हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात वडगाव मुस्लिम समाज व जमियत उलमा ए हिंद यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील उर्दू शाळेत या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात पोटाचे विकार, हर्निया, ब्लड प्रेशर, अपेंडिक्स, मोफत ई सी जी, थायरॉइड, सांधेवात, त्वचा विकार, कॅन्सर, मोफत अँजिओग्राफी तसंच मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया यासोबतच रक्तदान शिबिर असं आयोजन करण्यात आलं होतं. वडगाव व पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
नमस्कार. वडगाव मुस्लिम समाज यांच्यामार्फत आज मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे.
व जमियत उलमा हिंद.
वडगाव मुस्लिम समाज आणि जमियत उलमा हिंद याच्यामार्फत हे मोफत आरोग्य शिबिर वडगावमध्ये घेण्यात आलेलं आहे. आम्ही आमची सामाजिक जबाबदारी समजून हे आरोग्य शिबिर वडगावमध्ये घेत आहे. यामध्ये जनरल तपासणी, डोळ्याचे तपासणी, रक्तदान शिबिर अशा प्रकारे वेगवेगळे आरोग्य जे आहे ते तपासलं जात आहे. लोकांची गरज समजून हा कार्यक्रम आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवला. अशा प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला समाजाला ज्या गोष्टीची गरज पडेल त्या पद्धतीनं वडगाव मुस्लिम समाजानं सामोरे जाऊन सगळ्या समाजाची मदत करण्याचं काम, सगळ्या समाजाला संगट घेऊन चालण्याचं काम वडगाव समाज आजपर्यंत करत आलेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून समाजातील प्रत्येक हिंदू असू दे, इतर कुठलाही समाज असू दे, आम्हाला त्यांची साथ मिळत आहे. हा मोठा अभिमान आम्हाला या मुस्लिम समाजाला वडगावातून आहे आणि त्यांचा आधारसुद्धा आम्हाला इथं मिळतो. त्यामुळंच आम्ही वेगवेगळे कार्यक्रम या वडगाव नगरीत आम्ही त्यांच्यामार्फतसुद्धा राबवलं राबवत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज वडगाव मुस्लिम समाज व जमियत उलमा हिंद यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उर्दू शाळा, या उर्दू शाळेमध्ये आम्ही मोफत आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचे आम्ही आयोजन केलेलं आहे. तरी सकाळपासून आम्हाने भरपूर इतर समाजाच्या वतीने पण आम्हाने चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आम्ही समाजाच्या वतीनं जसं आत्ताच आमच्या मियाभैयाने सांगितलं की आम्ही कोविड काळात पण आम्ही समाज समाजाची बांधिलकी म्हणून आम्ही प्रत्येक घटकाला आम्ही मदत समाजाच्या वतीनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही करत आलेलो आहे. आणि भविष्यातसुद्धा आम्ही इतर असे सामाजिक उपक्रम आम्ही हरवर्षी प्रत्येक वर्षी आम्ही सामाजिक उपक्रम क्रम राबवितो आहे. इथून पुढेही आम्ही जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही सामाजिक उपक्रम आम्ही राबवत राहीन अशी मी गवाही देतो. आणि असंच आम्हाने आमच्या हिंदू बांधवांनी इतर प्रत्येक घटकाच्या समाजानं आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी मी अपेक्षा करतो.
नमस्कार. उलेमाए जमाते उलेमा हिंद आणि वडगाव मुस्लिम समाज यांच्या संयुक्त विद्यमातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भव्य आरोग्य तपासणी शिबिर, त्याचप्रमाणे नेत्र शिबिर, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि याच्यासाठी मुस्लिम समाज आणि उलेमा हिंद कमिटी यांचं जे योगदान आहे त्याची दखल घेऊन समाजानं सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे मुस्लिम समाजानं यापूर्वीही कोविडच्या काळात म्हणा किंवा इतर ज्या ज्या वेळेला आवश्यकता भासल त्या त्या वेळेला आपली सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टिकोनातून आणि सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून या समाजाची सेवा करणं हे एक आपलं आद आद्य कर्तव्य समजून नेहमीच सदैव पुढे आलेला हा समाज आहे. तर या समाजाला सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपलं समजून हातात हात घालून या देशाच्या उन्नतीसाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी नेहमी प्रगतशील राहावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वडगाव शहरातील मुस्लिम समाज आजपर्यंत नेहमीच सातत्याने विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमात आघाडीवर आहे. आपण प्रत्येकजण समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेने प्रेरित होऊन वडगावातील मुस्लिम समाज बांधव शहरातील विविध प्रकारच्या धार्मिक सण उत्सवात सहभागी असतात. सामाजिक एकोपा राखण्यासाठी शहरातील सर्वच जाती धर्मांतील लोक गुण्या गोविंदाने राहतात. त्यामुळे वडगावात जातीयतेला अजिबात थारा नाही. महापुराचे संकट असो किंवा अन्य कोणतेही, अगदी कोविडसारख्या महाभयंकर परिस्थितीमध्ये देखील वडगावचा मुस्लिम समाज नागरिकांच्या मदतीसाठी अगदी खंबीरपणे उभा राहिला आहे. पीडितग्रस्तांसाठी त्यांनी केलेले कार्य कौतुकास्पद आहे. सदरच्या आरोग्य शिबिराचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला असून भविष्यात अशाच प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे मुस्लिम समाजाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.